कुत्रा हा इमानदार प्राणी आहे. चोरांसाठी सुद्धा कुत्रा घरात पाळला जातो. परंतु सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला अक्षरशः आश्चर्याचा धक्काच बसेल. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ अमेरिकेतील आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की चोर गॅरेजमध्ये आल्याचं दिसत आहे आणि त्यानंतर त्याने एक सायकल चोरली. त्या सायकलची किंमत जवळपास 10 लाख रुपये आहे असं या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलेलं आहे. कुत्रा भुंकायचा सोडून त्या चोराबर खेळतच राहतो आणि चोरसुद्धा त्या चोराला सुद्धा राहवलं जात नाही आणि तो सुद्धा कुत्र्याबर खेळतो. त्यानंतर चोर सायकल घेऊन फरार होतो. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेकांना हसू आवरणं कठीण झालेलं आहे. ही संपूर्ण घटना तेथे असलेल्या CCTV कॅमेऱ्यात कैद झालेली आहे. शक्यतो कोणी अनोळखी माणूस आल्यानंतर कुत्रा हा भुंकतो, परंतु या कुत्र्यानं तर कमालच केली अशा असंख्य कमेंट्स लोकांनी केलेले आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवू शकता.